नमस्कार. कित्येक दिवसापासून अ, हे अ, पाटील कुटुंब आहे. या जागेचा विषय म्हणजे ही जागा महाराष्ट्र शासनाची आहे आणि या जा जागेवरती पाटील जे कुटुंब आहे या कुटुंबाची कब्जे वहिवाट आहे. परंतु या अ, जागेवरती दिघंची विकास सोसायटीने अ, कब्जा करण्याचा प्रयत्न केलेला आहे असे आरोप त्यांचे आ- आहेत. तर ते कुटुंब आपल्यासोबत आहे. नक्की हा जो विषय आहे काय तो आपण समजून घेणार आहोत की काय आहे नक्की म्हणजे अ, विकास सोसायटी
नक्की म्हणजे काय आहे, सोळा सतरा सालापासून हे शेड मी बांधलेलं आहे सोळा सतरा साली. त्यावेळेपासून माझ्या कब्जे वहिवाटीशी आहे शेड. आणि नंतर मी या ठिकाणी माझे घर प्रपंचाचं साहित्य, माझं प पहिलं घर पडायला लागल्यामुळं मी इथं ठेवलेलं होतं. आणि चोवीस फेब्रुवारीला या लोकांनी माझ्या शटरची कुलपे तोडून सोसायटीच्या न दुकान नंबर एक व दोनचे साहित्य, स्वस्त धान्य दुकानाचं साहित्य इथं आणून टाकलं. काही गव्हाची पोती, काही तांदळाची पोती, काही आनंदाच्या शिदाचे किट हे आणून टाकले आणि माझी शटरची कुलपं तोडली आणि माझं प्र घर प्रपंच सगळा रस्त्यावर टाकलेला आहे आणि त्यांचे लॉक मारून ते गेले. नंतर मी फिर्याद दाखल केलेली आहे.
प्रशासन यावरती अ, कशा पद्धतीने कारवाई करते किंवा काय प्रयत्न चालू आहेत प्रशासन?
प्रशासना काय कारवाई करतंय तर प्रशासन असं आहे की वीस पंचवीस दिवस झाले आज आम्ही रस्त्यावर झोपतोय. त्याच्यानंतर थोडंसं त्यांनी दखल घेतली आणि मला नोटीस पाठवली, चॅप्टर केस म्हणून टाकलं आणि न्यायदंडाधिकाऱ्यांच्या समोर मला बोलावणं घेतलं आणि आम्ही गेलो. त्यांनी काय आम्हाला प्रत्युत्तर, तुमचंही राजकारण चाललंय, यांचंही राजकारण चाललंय असं प्रत्युत्तर दिलं. त्याच्यानंतर दुसऱ्या तारखेला प बोलावल्यानंतर तुम्ही वकील द्या आणि बोलायला या असं सांगितलं.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
तर अ, प्रशासन प्रशासन काय करतंय, येतंय, शटर त्यांनी कुलप लावलेली, त्या कुलपाचे शटर उघडले. उघडल्यानंतर ते अ, त्यांनी उघडले, त्यांनी चेक केलं, पंचनामा केला आणि आहे असं आहे असं इथं धान्य आहे असं इथं धान्य टाकून अ, म्हणजे इथं धान्य ठेवलेलं ट्रकमध्ये भरलेलं ते चार पाच पोती काही ट्रकमध्ये भरले असतील, दहा पंधरा भरले असतील, ते सगळे ट्रक मधले पोती खाली उतरवले.
शनिवारपासून आहे.
आनंद शिदे किट एक सुद्धा बॉक्स हलवला नाही त्यांनी. आणि त्यावर ते म्हणतात बघू आम्ही तहसीलदार साहेबांचा आदेश आल्यानंतर आम्ही हे घेऊन जाऊ. म्हणजे नक्की आम्ही काय करायचं?
अ, या अगोदर आनंदाचा शिधा कुठे वाटप केला जायचा?
या अगोदर आनंदाचा शिधा अं, जुन्या बिल्डिंगमध्ये, जुन्या दगडी बिल्डिंगमध्ये पली पलीकडच्या साईड पेट्रोल पंपाच्या पश्चिमेच्या साईडला तिथं आरसीसी स्लॅब आहे, त्या बिल्डिंगमध्ये वाटप केला जायचा.
आर सी सी आहे.
इथं आणून टाकण्याचे काय कारण आहे?
इथं आणून टाकण्याचे कारण की जागा आम आमची जागा म्हणजे आमची नाही, महाराष्ट्र शासनाची जागा आहे.
जागा हडपण्याचा उद्देश.
फक्त आम्ही याच्यावर उदरनिर्वाह, आमचा कुटुंबाचा उदरनिर्वाह ह्या- याच्यावरती आहे. तो उदरनिर्वाह यांचा बंद करायचा, यांना पूर्ण रस्त्यावर आणायचं आणि यांना पूर्ण बाद करून टाकायचं, असा त्यांचा विचार आहे. जागा हडप करण्याचा आणि ह्या कुटुंबाला पूर्ण न- मातीमोल करून टाकायचं. पंचवीसावा दिवस आहे सर, आम्ही आज रस्त्यावर बसतोय, रस्त्यावर बसतोय, रस्त्यावर खातोय. आणि तुम्हाला पलीकडे आमचं साहित्य पण पडलेलं आहे, तुम्हाला ते पण दाखवा त्यांना. कारण आमच्यावर प्रशासन काही अ, दखल घेत नाही. विथ पोली पोलीस स्टेशनमध्ये आमची फिर्याद आहे, फिर्याद फिर्यादीवर आम्हाला नोटीस काढले, नोटीस काढले, बघितलं नाही काय नाही, नुसते पंचनामा करून तिकडे गेले, त्याच्यावर काही ऍक्शन नाही.
मानाजीराव किसन ठोंबरे, सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी दिघंचीत काम करतोय साहेब. तर चोवीस तारखेला संध्याकाळपासून अपरात्रीपासून इथं दि आनंदाचा शिधा रे स्वस्त धान्य रेशन दुकानचा माल हा हे एका मनोरुग्णानं मना म्हणतोय मी त्या मान माणसाला की मनोरुग्णानं दिघंची विकास सोसायटी एक व दोन मधील माल इथं आणून टाकलं का? ह्याचं कारण काय साहेब की ही जागा ह्यासने हडप करायची आहे. मी वारंवार प्रशासनाला ह्याचे पत्रव्यवहार केले, ते पाठपुरावा केला, पण प्रशासन ह्याकडे दुर्लक्ष करते. असं महिना होत आलं. मी जिल्हा पुरवठा अधिकारी, तालुका पुरवठा अधिकारी, तहसीलदार आणि ग्रामपंचायत संपर्क साधलेला आहे. ह्या विषयावर सगळीकडे मी पत्रव्यवहार केले, पण कुठलीही दखल घेतलेली नाही. याचं कारण स्पष्ट काही होईनाच. तर माझं म्हणणं आहे, गोरगरिबांचा माल आहे, यांच्या मुखात ह्यांनी काही घातलेलं नाही.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.